त्याचा सहज विचार करतो, मी दिल्लीमध्ये कधी आलो? मी दिल्लीमध्ये आलो 1962-63. त्याच्या आधी मी महाराष्ट्राच्या तरुणांच्या संघटना काँग्रेस पक्षाचे तिथं काम करत होतो आणि त्याची एक राष्ट्रीय कमिटी होती आणि त्या राष्ट्रीय कमिटीची बैठक होती. त्या राष्ट्रीय कमिटीच्या मार्गदर्शक इंदिरा गांधी होत्या आणि तिची बैठक बोलवली होती. ती तीन मूर्तीला होती. तीन मूर्ती हे जवाहरलाल नेहरूंचं निवासस्थान, इंदिराजींचं निवासस्थान. आणि आम्हा लोकांना सांगितलं की तीन मूर्तीला बैठक आहे, जवाहरलाल नेहरू येणार आहे, इंदिरा गांधी अध्यक्ष. आणि आम्ही अतिशय औत्सुक्यानं त्या बैठकीला मी होतो. वायलार रवी नावाचे आमचे केरळाचे मित्र होते, नंतर मंत्री झाले, इथे मंत्री झाले, आज हयात नाही आहे. त्याशिवाय अनेक राज्याचे तरुण नेते होते. आमच्या आयुष्यातला हा आगळा वेगळा प्रसंग होता आणि आम्ही अतिशय खुशीत होतो. आधी 2 दिवस एकत्र आलो, काय बोलायचं, कोणते मुद्दे मांडायचे, कुठल्या गोष्टीचा आग्रह करायचा, या गोष्टीचा आम्ही आमच्या आमच्यामध्ये सुसंवाद करतो आणि आम्ही विषय वाचून घेतो. मी कशा बोलायचं, बाकीचे आमचे सहकारी आहेत, त्याच्यामध्ये मध्य प्रदेशमधून अर्जुन सिंग होते, अन्य राज्यातून असलेले नंतर मोठे झालेले हे नेते होते आणि या सगळ्यांचे आम्ही विषय वाचून घेऊन त्या बैठकीला आम्ही गेलो. आयुष्यात पहिल्यांदा नेहरूंना जवळून बघितलं.
पुण्यामध्ये पंडित नेहरू कधी राष्ट्रीय कार्यक्रमाच्यासाठी येत असत आणि फुटपाथवरून आम्ही त्यांना पाहत असतो. पण बैठकीमध्ये 30 लोकांच्या बैठकीमध्ये त्यांच्यासमोर आम्ही बसलो आणि ठरवलं होतं की त्यांना हे प्रश्न विचारायचे, इंदिरा गांधींना प्रश्न विचारायचे. आणि त्या तयारीला आम्ही गेलो, बैठकीत बसलो, हे दोन्ही नेते आले आणि तुम्हाला स्पष्ट सांगतो, आम्ही त्यांच्याकडे बघत बसलो, त्यांना प्रश्न विचारायचं धाडस हे आम्हाला लोकांना झालं. तर ते व्यक्तिमत्व इतकं मोठं होतं, त्यांच्यासोबत बोलणं हे आम्हाला लोकांना शक्य झालं नाही. माझ्या आयुष्याची दिल्लीची राजकीय पक्षाची ही पहिली बैठक की या नेत्यांना बघितलं, पण तोंडातला एक शब्द हा त्यावेळी बाहेर निघाला नाही.